नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कारुळकर प्रतिष्ठानच्या या कार्यालयामध्ये बसलेलो आहोत आणि इथे आपण संवाद साधणार आहोत ते विशेष अशा पाहुण्यांशी. ब्लाइंड स्केटिंग हा प्रकार तुम्ही ऐकला असेल कदाचित, पण खूपच आव्हानात्मक असा हा क्रीडा प्रकार आहे आणि या क्रीडा प्रकारामध्ये खेळणारे काही तरुण जे आहेत ते आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण आज संवाद साधायचा आहे. त्यांनी या खेळाकडे ते कसे वळले किंवा या खेळामध्ये ते कसे खेळत आहेत, कशी मेहनत घेत आहेत, कोणत्या कोणत्या स्पर्धांमध्ये ते खेळणार आहेत हे जाणून घेतानाच त्यांच्यासमोर कोणत्या समस्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी ते काय प्रयत्न करतायत याविषयी जाणून घ्यायचे. आणि ही सगळी जी तरुण मंडळी आहेत तर ती IIG या ट्रस्टच्या माध्यमातून हा सगळा खेळ जो आहे तो खेळतायत, त्यासाठी सगळी मदत त्यांना मिळते. आज आपल्यासोबत आहेत ते सुशांत चौघुले, जे या सगळ्यांचं एकंदरीत कोचिंग आणि त्यांच्याशी समन्वय राखण्याचं काम करतात. त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुशांत, आपलं खूप खूप स्वागत आहे News Danka मध्ये. नमस्कार. तर सर्वप्रथम मला सांगा की हा जो क्रीडा प्रकार आहे या क्रीडा प्रकाराविषयी सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्या मुलांना हँडल करताय.
आम्ही ॲक्च्युली गेल्या 23 मार्च 2023पासून आम्ही चालू केलं आहे स्केटिंग. आणि प्रॉब्लेम असे झाले की आम्ही स्टार्टअप केलं होतं त्यावेळेला माझी बहीण एकच होती ज्यावेळेला स्टार्टअप केलं होतं. पण बहिणीच्या मनात इच्छा आली की अजून आपण काहीतरी करावं. मग मी पण म्हटलं की चला ठीक आहे की आपण काहीतरी केलं पाहिजे, बाकीच्या मुलांनाही या स्पोर्ट्स फील्डमध्ये आणलं पाहिजे. आणि हा गेम खूप अवघड असल्याकारणाने थोडासा त्रास झाला, पण जे प्लेयर्स मिळाले ते खूप चांगले मिळाले, ज्यांनी खूप परिश्रम घेतले. पहिला आम्ही स्टार्टअप केलं दहिसर डिकॅथलॉनपासून, नंतर आम्ही कोरा केंद्र ब्रिजच्या खाली केलं. त्यानंतर आम्हाला काही लोकांनी मदत करून वरुण सर, आमचे मुकेश पाटील सर यांनी आम्हाला मदत करून आम्हाला महावीरनगर स्केटिंग रिंग दिली. आणि तिथे ह्या मुलांचं दर गुरुवारी आणि मंगळवारी खूप चांगल्यारीत्या त्याचा एक्सरसाइजपासून सगळं तिथे केलं जातं. आणि आमची ओळख झाली प्रशांत सरांबरोबर. आणि प्रशांत सरांनी जो प्रशांत काळुलकर सर आणि काळुलकर प्रतिष्ठान हे एवढं छान काम करतात की ह्यांच्याकडे आम्ही आल्याच्यानंतर जो आम्हाला मानसन्मान मिळाला तो एखाद्या इंटरनॅशनल प्लेअरला भेटतो असा वाटतो. त्यामुळे खूप मजा येते.
पण तुम्ही आता हा खेळ जो आहे हा म्हणजे विशेषतः अंध मुलांसाठी स्केटिंग सारखा खेळ जो आहे हा थोडा आव्हानात्मक आहे, चॅलेंजिंग आहे, तो तुम्ही कसा काय त्याकडे वळला?
हा, ॲक्च्युली अंधांसाठी हे सगळं चॅलेंजिंग असतं. जेव्हा जन्माला येतो व्यक्ती त्यावेळेला न दिसणं आणि त्याच्यानंतर जगात वावरणं हे थोडंसं कठीण असतं आणि मीही त्याच हिशोबाने मी ज्यावेळेला दिसत होतो मला चांगलं, त्याच्यानंतर मलाही ते एवढंच परिश्रम झाले, पण नंतरचं जे फळ भेटतं ते खूप चांगलं भेटतं. या हिशोबाने आम्ही ही टीम बनवली आणि एक जगात वेगळा गेम की जे दुनिया नाही करत ते करा, जे सगळे करतात त्याच्यामध्ये काही मजा नाही आहे. त्यामुळे हा एक आम्ही अशा ह्यासाठी निवडला की एक तर ह्याच्यामध्ये एक्सरसाइज चांगली होते, त्यासोबत तुमचा आत्मविश्वास वाढतो की जर मी चाकांवरती चालू शकतो तर मी अख्ख्या जगामध्ये फिरू शकतो. त्यामुळे आम्ही हा गेम निवडला.
मग आत्ता तुमच्यासोबत जी जी मुलं आहेत त्यांची फक्त नावं सांगा मला, नंतर आपण त्यांच्याशी बोलूच. पण ती कोणत्या कोणत्या स्पर्धांमध्ये खेळली आहेत किंवा आता तुम्ही कोणत्या स्पर्धांमध्ये खेळणार आहात आगामी काळामध्ये?
माझ्याबरोबर निशी जरीवाल आहे, जी 4 वेळा नॅशनल फुटबॉल प्लेअर आहे, एकदा इंटरनॅशनल प्लेअर आहे आणि तिचा लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आहे, ब्रावो बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आहे. त्यासोबत ती एक नॅशनल ॲथलीट पण आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे शिवानी बंदीछोडे म्हणून आहे आणि ती पण एक नॅशनल क्रिकेटर आहे. त्यासोबत कृतिका पवार ही नॅशनल फुटबॉल प्लेअर आहे. शुभम सिंग हा नॅशनल क्रिकेटर आहे. आफताब पटेल हा ॲक्युप्रेशर डॉक्टर आहे. आणि त्यामुळे ही सगळी टीम खूप चांगली चालते, कारण का डॉक्टरचं मोस्ट ऑफ आमचं काम आफताबच करतो. त्यामुळे ही अशीच टीम आहे आणि आम्ही ह्याच्यापुढे ह्याच्यापेक्षा चांगली करायचा विचार चालू आहे आमचा.
म्हणजे आता हे सगळे तुम्ही सांगितले ते फुटबॉलरसुद्धा आहेत किंवा स्केटिंग, पण सगळे आता जे ज्या स्पर्धेत खेळतात ती स्केटिंगची स्पर्धा आहे.
हां, ह्या सगळ्या स्केटिंगचं.
स्केटिंग. तर आता आपण निशी जरीवालाशी संवाद साधूया आणि तिला विचारूया तिचं या ठिकाणी कशा पद्धतीचं योगदान आहे. तो निशी, आपका स्वागत है. पहली बात तो ये जो ब्लाइंड स्केटिंग है, इसमें आप अभी कोचिंग एक जिम्मेदारी आप संभाल रही हैं और पहले आपने ही ये शुरुआत की और उसके बाद अभी बहुत सारी लड़कियां और लड़के भी आपके साथ खेल रहे हैं. तो किस तरह का ये चैलेंज होता है और किस तरह से अभी ये आपकी टीम बनी हुई है और जो भविष्य में जो एक नेशनल या इंटरनेशनल जो टूर्नामेंट होंगे उसमें किस तरह से आप शामिल होने वाले हैं?
एक्चुअली बहुत चैलेंजिंग रहा है हमारे लिए. एक्चुअली स्टार्टिंग में मेरे लिए, जब मैं स्केटिंग में आई थी तो मुझे भी बहुत सारे प्रॉब्लम्स हुए, बट वो ही हमारे सॉल्यूशंस बने बाद में कि मुझे जो प्रॉब्लम्स हुए वो इनको नहीं हो रहे, कि मुझे जो स्केटिंग रिंग में बाकी लोगों के साथ करना पड़ रहा था तो वो एक चैलेंज था मेरे लिए, क्योंकि बाकी सामने आ जाते तो पता नहीं चलता. तो वो बाद में हम लोग को अलग से रिंग मिल गई, तो वो सॉर्ट आउट धीरे धीरे होते गया. एंड जो मुझे दिखाई नहीं दे रहा वो मेरे सर है, सुशांत सर. तो हम लोग एक दूसरे का सहारा बन के सबको टीम की तरह ही काम कर रहे हैं. सब बताते हैं क्या प्रॉब्लम्स आ रहे हैं और हम उनको सॉर्ट आउट करते हैं साथ में. एंड नेशनल तक तो बहुत ही अच्छा रहा है एंड इंटरनेशनल भी बहुत ही अच्छा रहेगा.
तो अभी जो इंटरनेशनल टूर्नामेंट होने वाला है वो कहाँ पे होगा और किस तरह से आपका परफॉर्मेंस हुआ? इससे पहले जो नेशनल्स हुए उसमें ही आपको चुना गया होगा इंटरनेशनल के लिए.
हम लोग ने नेशनल्स जो खेले हैं वो खोपोली में खेले हैं. उसके पहले हम लोग के डिस्ट्रिक्ट एंड स्टेट भी हुए जो इंडोलेंस के थ्रू ही हुए. तो वहाँ पे हम लोग को प्रॉब्लम्स आई थी, क्योंकि जब हम लोग का पूरा ग्राउंड चेंज होता है तो हम लोग को प्रॉब्लम्स होते हैं, तुरंत समझ में नहीं आता कि ग्राउंड का स्ट्रक्चर कैसा है. तो वहाँ पे हम लोग ने किया, बहुत अच्छे से खेला, क्योंकि सबकी कैटेगरी अलग है, तो हम लोग डायरेक्टली इंटरनेशनल के लिए सिलेक्ट हो गए, क्योंकि हम लोग ने परफॉर्मेंस दिया बट हम लोग की कैटेगरीज में और कोई है नहीं, तो आप डायरेक्टली सिलेक्ट हो जाते हो. एंड इंटरनेशनल का हम लोग को अब तक पता नहीं चला है, मे बी इंडिया में हो या फिर श्रीलंका में भी हो सकता है.
सुशांतजी, आत्ता ह्या खेळाविषयी तर आपण जाणून घेतोच आहोत, पण अर्थातच जसं प्रत्यक्ष मैदानावरची आव्हानं असतात तसंच आर्थिकसुद्धा प्रश्न असतात. स्पर्धांमध्ये सहभागी होताना अनेक अडचणी येत असतात, वेगवेगळ्या सुविधांची आवश्यकता असते, पण प्रामुख्याने सगळेच खेळ काय पुढे गेलेले नसतात, काही खेळ मागे राहतात. तर अशा वेळेला तुम्हाला कोणत्या समस्या येतात, त्यासाठी काय काय प्रयत्न तुमचे चालू आहेत किंवा मागणी काय काय आहे तुमची?
ॲक्च्युली बघायला गेलं तर ब्लाइंडच्या सगळ्या स्पोर्ट्समध्ये थोडंसं महाराष्ट्र खूप पाठी आहे. आणि आम्ही ज्यावेळेला काही मॅचेस खेळतो त्यावेळेला आमची अशी इच्छा असते की काही व्हिडिओज आमच्या पण काढल्या जाव्यात. इंडुरन्समध्ये काढल्या जातात, पण ते यूट्यूबच्या माध्यमातून. पण बाकी असे News ज्यावेळेला आम्ही News मीडिया चॅनलकडे जातो त्यावेळेला एक पर्टिक्युलर पैशाची मागणी किंवा तुम्ही ह्या वेळेला दिलं पाहिजे किंवा तुम्ही आमच्याकडे ओळख पाहिजे अशा प्रकारची उत्तरं मिळतात आणि खूप धावपळ होते. जसं आता आम्ही इकडे जसं प्रशांत सरांकडे आल्याच्यानंतर काळोखर प्रतिष्ठानमध्ये आम्ही त्यांना ही समस्या सांगितली आणि त्यांनी लगेच अजून 5 मिनिटातच हे सगळं अरेंज केलं आहे. तर हे एक चांगली गोष्ट आहे की कोणीतरी सपोर्ट आमच्या पाठी आहे जो आम्हाला पुढे ढकलण्यासाठी रेडी आहे. एक जीवनात एक बोलतात ना पुश पाहिजे असतो, तो सर प्रशांत सर नक्कीच करतात आणि त्यांचे स्टाफही खूप चांगले आहेत, त्यामुळे हे सगळं होतं आहे.
म्हणजे प्रामुख्याने तुमची मागणी आहे की प्रसिद्धीच्या बाबतीत तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, हां, तर त्यासाठी म्हणजे तुम्ही हा प्रयत्न चालू आहे, मग त्यासाठी काय आवाहन कराल तुम्ही?
खूपच. आव्हान म्हणजे असं की जे ब्लाइंड खेळतात त्यांनाही खूप मेहनत लागते. जसं नॉर्मल क्रिकेटच्या मॅचेस असतात त्यावेळेला ग्राउंड कचकचून भरलेलं असतं, पण तेच हॉकीच्या वेळेला नसतं. तसंच सेम अपंगांमध्येही आहे. पॅराऑलिम्पिकच्या काही जे मॅचेस आहेत तिकडे जर शाळकरी मुलांना जर आणलं गेलं तर एक त्यांनाही चांगलं होईल की काहीतरी वेगळं बघून त्या गेममध्ये घुसता येईल. माझी मागणी हीच आहे गव्हर्नमेंटकडे की जेणेकरून जे स्पोर्ट्समॅन शिकतायत किंवा जे खेळतायत त्यांच्यासाठी एक मानधन द्यावं, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात किंवा त्यांच्या जे पुढच्या वाटचालीसाठी त्यांना तो रस्ता मोकळा होईल. आणि नक्की प्रशांत सरांसारखे अजून जर लोकं मिळालीच तर नक्की सगळं काही नीट होईल आणि जे अपंगांच्या जे प्रॉब्लेम्स आहेत ते नक्की सॉर्ट आउट होतील.
निश्चितपणे. तर मित्रांनो, आता आपण संवाद साधूया ते शिवानी आणि कृतिका यांच्याशी. त्यासुद्धा खेळाडू आहेत, याच स्केटिंग या खेळामध्ये त्या खेळत आहेत काही वर्षांपासून, तर त्यांच्या संदर्भात त्यांनी केलेल्या कामगिरीविषयी त्या सांगतील. शिवानी.
नमस्कार, माझं नाव शिवानी आहे, शिवानी बंदीछोडे आणि मी नायगावला राहते आणि मी स्केटिंग 1 वर्षापासून खेळते. स्केटिंगमध्ये मी आली कृतिकामुळे, म्हणजे ती बोलली की माझी एक मैत्रीण स्केटिंग शिकवते, तू इंटरेस्टेड आहे का? तर मी बोलली स्केटिंग तर मला पहिल्यापासून करायचं होतं. तर मग मी निशी आणि सरांसोबत भेटली, म्हणजे त्यांना भेटली आणि ते म्हणजे एवढा सपोर्ट करतात की म्हणजे दिसत नसेल नाही तर माझ्याकडनं काय चुकी झाली असेल तर अजिबात ओरडत, म्हणजे ओरडतात पण सांगतात व्यवस्थित की असं कर व्यवस्थित. तर
पण तुला सुरुवातीला काय अशी भीती वाटली का? म्हणजे स्केटिंगसारखा खेळ आहे ज्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे काही आपल्यावर नियंत्रण नसतं कुठलंही.
हां. मला भीती तर वाटली, म्हणजे मी सारखी म्हणजे पडायची वगैरे, पण हळूहळू कॉन्फिडन्स आला. म्हणजे जसं सरांनी सांगितलं की आपला आत्मविश्वास वाढतो, तर म्हणजे वाटलं की हां, म्हणजे एवढी सारी लोकं करू शकतात तर मग मी पण करू शकते.
कृतिका, तुझ्या अनुभवांविषयी सांग. जसं आता शिवानीने सांगितलं तसा तुझा काय अनुभव आहे?
मी लास्ट 1 इयरपासनं स्केटिंग करते आहे. मला स्केटिंगच्या बारेत निशीकडनं माहिती पडलं. तिने सांगितलेलं की ती स्केटिंग आता शिकवायला स्टार्ट करणार आहे, तर मी तेव्हा इंटरेस्टेड होती की एक्झॅक्टली स्केटिंग काय असतं मला आयडिया नव्हता. तर तेव्हा फक्त असं की काय असतं हे बघायसाठीच फक्त गेलेली, बट नंतर मग आम्ही मॅचेस खेळलो आणि आता त्याच्यामध्येच खूप स्कोप आम्हाला म्हणजे करायचं आहे पुढे पण. आणि आता इंटरनॅशनलसाठी सिलेक्ट झालो आहे आम्ही, तर आता सगळं पुढे त्याच्यामध्येच करायचं आहे.
बरं, तुला पहिलं जेव्हा तू स्केटिंग करायला सुरुवात केलीस त्याचा काय अनुभव होता?
स्टार्टिंगला खूप भीती वाटायची, कारण ते व्हील्स वगैरे फिरायचे आणि काहीच समजायचं नाही, आणि परत राऊंड रिंग असते तर टर्निंग्स वगैरे नाही जमायचे. मग नंतर हळूहळू तिने निशीने आम्हाला टेक्निक्स शिकवल्या, तर आता आता नाही वाटत काय.
मित्रांनो, आता आपण आफताब आणि शुभम यांच्याशी बोलूया, त्यांचा काय अनुभव आहे ते. आफताब.
Hello sir, my name is Aftab Patel आणि मी ॲक्च्युली बेसिकली आहे गोव्याचा, बट आता महाराष्ट्राला रिप्रेझेंट करतो स्केटिंगमध्ये, कारण गोव्याला एवढी अपॉर्च्युनिटी नव्हती. आणि स्केटिंगमध्ये मी आलो शुभम सिंग, हा माझा मित्र. लास्ट मला तो लास्ट एक वर्ष झालं मी ऑलमोस्ट आता जॉईन करून स्केटिंग. बट जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा शुभमने मला स्केटिंग बद्दल सांगितलेलं. बट जेव्हापासून मी सुशांत सर आणि निशी मॅम ह्यांच्याशी भेटलं किंवा त्यांच्याबद्दल मी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी मला माहीत पडल्या स्केटिंगमध्ये काय असतं. स्केटिंग ॲक्च्युली मी बेसिकली क्रिकेटर आहे, बट स्केटिंग हा एक खूप नवीन अनुभव होता माझ्यासाठी. आणि कारण मला नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतं. बट स्केटिंग ॲक्च्युली मी सिरियसली स्केटिंग एक पॅशन म्हणून नाही आलेलं, बट आता जसं जसं माझा अनुभव वाढला, जसं जसं मला एक स्केटिंग खेळत राहिलं, स्केटिंग पण एक माझं पॅशन झालं आहे. आणि डेफिनेटली एक स्केटिंग खूप डिफिकल्ट गेम आहे जो VI असो किंवा सायटेड असो, बट VIसाठी कारण जास्ती डिफिकल्ट आहे, कारण विजन असणं आणि विजन असणं खूप डिफिकल्ट असतं आहे तिथं. आणि सुरुवातीला जेवढे डिफिकल्टी झाले, कारण ग्राउंड्सचे इश्यूज होते, नंतर नंतर सॉर्ट आउट झाले ते सगळ्या गोष्टी. ऑफकोर्स मी तर भरपूर बऱ्याचशा वेळा पडला, सुशांत सरांकडून ओरडा काढला, निशी मॅमकडून ओरडा खाल्ला, बट डेफिनेटली आता
केलेलं आहे म्हणजे तुम्ही आता. पण आता तुम्ही एक खेळाडू म्हणून यात की काय म्हणून नेमकं कनेक्ट आहात तुम्ही या टीमशी?
डेफिनेटली आता मी एक प्लेयर म्हणून कनेक्टेड आहे, बट जर गरज पडली तर मी ॲज अ फिजिओ पण वर्क करतो या टीमसाठी, कारण ऑलरेडी मी एक फिजिओथेरपिस्ट आहे. So definitely teams first.
Shubham, तुझा काय अनुभव आहे? तुझा म्हणजे इतर आता खेळाडू जे आहेत तुझ्यासोबत त्यांच्यापेक्षा वेगळा काय अनुभव तुला आलेला आहे?
येस सर, मी 100% ब्लाइंड आहे. 2018पासून. त्याच्या आधी मी सायटेड नॉर्मल पर्सन होतो, एकदम 100% विजन होता मला. टोटली ब्लाइंड झाल्यानंतर असं खूप इच्छा होती की मी पण फोन चालवू, स्पोर्ट्समध्ये येऊ किंवा इतर कुठल्या गोष्टीमध्ये, कारण की मी आधीपासून क्रिकेट हा गेममध्ये खेळायचं स्कूलकडनं माझे सायटेड क्रिकेट. आणि जेव्हा ब्लाइंड झालो 2018ला, तर नंतर असं वाटलं की काही होणार नाही माझा. पण 20ला जेव्हा मला कळाला, कोविड आला, पण सगळ्यांसाठी ते काहीतरी मोठा काल होता, पण माझ्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आला तो. मला ब्लाइंड कम्युनिटीबद्दल माहिती पडला आणि स्लोली मी माझ्यामध्ये ते कॉन्फिडन्स येऊन इथपर्यंत पोचलो की गेल्या वर्षी मला शिवानीकडनं स्केटिंग हा खेळ समजला आणि माझा ड्रीम होता की मी इंडियाला एक युनिक गेममध्ये रिप्रेझेंट करू स्वतःला. तसं तर समोरचा काय दिसत नाही, 100% ब्लाइंड असल्यामुळं, पण कॉन्फिडन्स होता की काय ना काहीतरी असं वेगळं करूया, जो दुनिया नहीं कर सकती वो हम करेंगे, ऐसा सोच के मैंने स्टार्ट किया. और नंतर मी इथे जेव्हा आलो स्केटिंग करायला, समोरचं काय दिसत नाही, खूप भीती वाटायचं असं की पडेल. मला तर म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा रेलिंग पकडून मी स्केटिंग करायचं, आजचे जे नवीन बेसिक प्लेयर्स येतात त्यांना तर मध्ये रिंगच्या मध्ये डायरेक्ट उभा लागतो, पण मला तर साईडला रेलिंग पकडून मी स्टार्ट केलं. आणि स्लोली स्लोली करता करता पुढे माझ्या कोचने आयडिया केला की हा जे आपल्या डोळ्यांचं जे काम करते स्टिक, व्हाईट केन ज्याला आपण म्हणतो, त्याला आपण दोन फोल्ड करून आपल्या दोघांमधून एक थोडासा गॅप घेऊया, कारण की स्केटिंग करताना पाय एकामध्ये टच झाले की पडू शकतो आपण स्वतः. आणि स्केटिंग रिंग तर तुम्हाला माहीतच आहे की म्हणजे एक टर्निंग किंवा गोल असतो, वेगवेगळ्या टाईपचे असतात. तर तिथे कसं करूया, तर स्लोली स्टार्ट केलो. इनलाईन स्केटर आहे मी, इनलाईन वरच मी स्केटिंग करतो, प्लस माझी कोच पण इनलाईन स्केटरच आहे. तर आम्ही दोघं स्वतःमध्ये कॉर्डिनेशन करून जेवढ्या स्पीडमध्ये करू शकतो आहे तेवढ्या स्पीडमध्ये आम्ही स्केटिंग करतो. आत्तापर्यंत आमचं 33 to 35 आमची सेकंडमध्ये 200 मीटर्स आमचा आम्ही हे टार्गेट ठेवलं की ऑलमोस्ट 30 सेकंडचा आतच आणूया स्पीड. जेवढे सायटेड लोकं, नॉर्मल लोकं जे स्केटिंग करतात त्या स्पीडमध्ये आपण पण करूया आणि दुसऱ्या देशांना पण हे गेम देऊया की स्केटिंग एक टोटली ब्लाइंड पण करू शकतो. कसं करू शकतो ते येणाऱ्या टाईममध्ये अजून पण कळेल. आणि प्लस फक्त एवढाच ड्रीम आहे की जे स्केटिंग मॅच करतो आहे अजून पण जे 100% ब्लाइंड आहेत ते त्यांचं आतून ते भीती काढून पुढे यावं आणि या स्केटिंग खेळला पुढे घेऊन जाण्यासाठी, जसं आज क्रिकेट जगात पूर्ण फेमस आहे, तसं स्केटिंग हा गेमला ब्लाइंड कम्युनिटीमध्ये खूप फेमस करून आणि पुढे घेऊन जाऊया आणि दुसऱ्या देशांना हे गेम देऊया आपण.
खूप खूप मोठं असं आव्हान तुझ्यासमोर आहे आणि तू ते पेलण्याचं ठरवलेलं आहेस. आणि खरोखरच तुम्ही सगळ्यांनी जी काही तुमची मतं व्यक्त केली, जो अनुभव सांगितलात, त्यांना लक्षात येतं की एक आत्मविश्वास तुमच्यामध्ये आहे आणि तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे. खरं तर जे सगळे आज डोळस खेळाडूसुद्धा आहेत त्यांनीसुद्धा तुमच्याकडून आत्मविश्वास घेतला पाहिजे की या परिस्थितीत तुम्ही स्केटिंगसारखा असा चॅलेंजिंग खेळ खेळताय. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आता आत्ताच आपण हा सगळा या मुलांशी संवाद साधला आणि सुशांत चौगुले आणि इतरशी त्यांची सगळी टीम आहे ती आता खेळतायत, आंतरराष्ट्रीय स्तरावर ते खेळणार आहेत, राष्ट्रीय स्तरावर खेळलेले आहेत. तर त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया आणि यापुढे सुद्धा तुम्ही असेच यशस्वी राहा, तुमच्या जे सगळ्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात अशी News Dankaच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.